आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Gauri Ganpati विसर्जनासाठी जीव धोक्यात घालून भक्तांचा रेल्वे रुळावरून प्रवास. गणेश चतुर्थीपासून मनोभावे पूजा अर्चा करून आज गौरी गणपतीचा निरोप देण्यात आला. Kalyan Dombivli शहरातील मधोमध असलेल्या 90 फीट रोड कचोरे खंबालपाडा परिसरातील भाविकांनी आपला जीव धोक्यात घालून यंदा देखील रेल्वे रूळ ओलांडून गौरी आणि बाप्पाला निरोप दिलाय. तर Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या वतीने कचोरे आणि खंबालपाडा परिसरात कृत्रिम तलावाची व्यवस्था करून देखील गणेश भक्तांनी या ठिकाणी मूर्ती विसर्जन करण्यासाठी पाठ फिरवल्याचे चित्र पाहायला मिळाले. कचोरे येथील विसर्जन घाटावर जाण्यासाठी रस्ता नाही. या भागात तलाव नसल्यामुळे बाप्पाच्या विसर्जनासाठी नागरिकांना रेल्वे रूळ ओलांडून गणेश घाटावर जावे लागते. या भागातील ग्रामदेवतेचे मंदिर देखील खाडी किनाऱ्यालगत रुळापलीकडे आहे. विसर्जना दिवशी या ठिकाणी स्थानिक मंडळ आणि पोलिसांच्या मदतीने गणेश भक्तांनी व्यवस्थितरित्या विसर्जन पार पाडले.
आज आम्ही आमच्या गणपती विसर्जनासाठी इथं आलो होतो. इथं जवळ विसर्जनाचा स्पॉट असल्यामुळे आम्ही जवळच राहतो, त्यामुळे आम्हाला सोयीस्कर आहे. परंतु आम्हाला हे रेल्वे पटरी क्रॉस करून इकडे यावं लागतं, त्यामुळे जीवाला धोका असतो, कारण लहान मुलं सोबत असतात, फॅमिली असते. पण पोलीस बांधवांनी आणि त्यांनी आम्हाला खूप प्रॉपर इथं सोय केलेली, आम्हाला मदत केलेली पटरी क्रॉस करण्यासाठी, त्यामुळे त्यांचं मनस्वी आभार. पण सरकारने पण इथं एखादा ब्रिज जर बनवला की लोकांना इकडे येण्यासाठी विसर्जनासाठी तर खूप मदत होईल.
गेले अनेक वर्ष आम्ही इथेच विसर्जन करतो आणि सर्वांना धोका आहे. कधीही गाड्या येतात आणि आम्हाला थांबावं लागतं आणि 10 वेळा बघावं लागतं. याच्यापेक्षा ज्या साईडला रेल्वेची जागा आहे तर तिथे कोणी पुढाकार घेतला तर त्या जागेत आपण एक तलाव बनवू शकतो आणि जेणेकरून या साईडला यायची गरज लागणार नाही आपल्याला.
महानगरपालिकेकडे आपल्याला कृत्रिम तलावाची सुविधा दिली नाही का?
ही आपली लक्ष्मीबागच्या इथे आहे, पण सर्वजण आता पारंपरिक इथे पहिल्यापासून करतो आम्ही, म्हणून आम्ही इकडेच विसर्जन करतो.
रूळ ओलांडताना आपल्याला काय त्रास जाणवतो?
त्रास म्हणजे सतत बघावं लागतं ट्रेन येते की नाही, आणि एक प्रकारचा धोकाच आहे ते, ते काही पण होऊ शकतो.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.